करायचेच. आज मला ती आठवण तुम्ही करून दिली माझ्या कॉलेज डेजची, त्याबद्दल धन्यवाद सगळ्यांचे की एक माझ्या मेमरी जागा केल्या तुम्ही फॅशन शोच्या रिगार्डिंग. आणि मी अप्रिशिएट करते या फील्डची, कारण आज सगळ्यांनाच खरंच आपण जेव्हा ड्रेस घालतो, जो ड्रेस असतो तो कॉन्फिडन्स दाखवतो आपल्यातला. कधी पण तुम्ही बघा, जर आपण व्यवस्थित ड्रेस घातले, ड्रेसअप छान केला, तर आपला कॉन्फिडन्स दिसतो आपल्या याच्यामध्ये. तर तुमच्यात तो कॉन्फिडन्स दिसला. आज तुम्ही विविध थीम्स घेतल्यात, मेन म्हणजे तर विविध थीम्स विविध राज्यांना तुम्ही इथे प्रेझेंट केलात आणि ती कन्सेप्ट इथे कोरचीसारख्या ठिकाणी एक फॅशन शोची एक मस्त युनिक हे दाखवली तुम्ही, तुमची युनिटी दाखवली, तुमचं सेन्स प्रेझेंट केला आणि त्यात पण एक क्रिएटिव्ह माइंड्स मला दिसले, त्याबद्दल खरंच तुमचं कौतुक आहे. आणि तुमच्यात जर स्किल असेल तर इथे फॅशन टेक्नॉलॉजी हा ट्रेड मीच घेत असते ITIला. आणि माझा जो एक्सपिरियन्स आहे सुरत, बँगलोर, बँगलोर माहिती आहे ना सगळ्यांना कुठे आहे? तर तेच, तर तिकडचे सेन्स, तिकडचं सगळं कल्चर आणि एज्युकेशन ह्या सगळ्यांचं मिक्सचर जो आहे तो खरंच खूप छान, खूप सुंदर आहे. आणि ती क्रिएटिव्हिटी आज आमच्या मुलींनी पण छान तंत्र प्रदर्शनीमध्ये फर्स्ट नंबर गडचिरोली जिल्ह्यात मिळवलेला आहे, सेकंड नंबर विभागात मिळवलेला आहे. खूप क्रिएटिव्ह मुली आहेत माझ्या पण, ओके. आणि एक डिझायनर असे कपडे शिवलेले आहेत त्यांनी आणि खूप छान प्रेझेंट केलेलं आहे. विभाग लेवलला कोरचीचं नाव मोठं केलं, आता स्टेट लेवलला जाणार आहे. स्टेट लेवल it means स्टेटमधले सगळे जिल्हे तिथे येणार आहे, ज्यांचे ज्यांचे रँक आणले, उत्कृष्ट तंत्र प्रदर्शनी तिथे येणार आहे. त्यात आपलं कोरची जातोय. कोरचीचं नाव गडचिरोली जिल्ह्यात तर झालंच, नागपूर विभागात झालं, आता स्टेटला बघूयात. ओके, चलो, सगळ्यांना ऑल the best. Career व्यवस्थित निवडा. दहावीचे फेअरवेल होतं ना दहावी आणि बारावीसाठी? हां, फायनल, ओके. तर तुमच्यात जर क्रिएटिव्हिटी असेल तर नक्कीच तुमच्या ह्या क्रिएटिव्हिटीला एक प्लॅटफॉर्म द्या, कारण एक कोर्स जर केला आणि प्रोफेशनल एका व्यक्तीच्या हातात तुम्ही जर हातातून गेला तर तुम्हाला प्लॅटफॉर्म्स क्रिएट केले. जसे आता गडचिरोलीमध्ये तुम्हाला तंत्र प्रदर्शनीमध्ये जशा स्टुडंट्सना चान्स.